S T बसमध्ये आमदार खासदारांना प्रवास करण्यासाठी जागा राखीव ठेवलेली असते, हे तुम्ही नक्कीच बघितलं असेल. मात्र याच बसमधून कोणत्याही खासदार किंवा आमदारांनी तुम्ही प्रवास केलेलं बघितलं नसेल. पण याला एक आमदार अपवाद आहे. साधी राहणीमान असलेले ganpatrao deshmukh हे एक वेगळंच रसायन होतं. मुंबईतील विधानसभेचं अधिवेशन असो की नागपूरचे हिवाळी अधिवेशन असो, ते प्रत्येक अधिवेशनाला एस टीनेच प्रवास करायचे. असेच एकदा एस टीने प्रवास करत असताना त्यांना कंडक्टरने तिकीट विचारलं. त्यावर मी आमदार आहे असे गणपतराव म्हणाले. आमदार आणि एस टीतून प्रवास करतोय यावर कंडक्टरचा विश्वासच बसेना. त्यांनी गणपतरावांशी हुज्जत घालायला सुरुवात केली. अखेर त्याने डेपोतील अधिकाऱ्याला बोलवलं. अधिकाऱ्यांनी गणपतरावांना ओळखलं, त्यांची माफी मागितली आणि पुढे गणपतरावांचा प्रवास सुकर झाला. ganpatrao deshmukh यांनी आपल्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीत दोन वेळा मंत्रिपद भूषवली. मात्र जेव्हा त्यांचे मंत्रिपद गेले त्याच क्षणी त्यांनी सरकारी गाडीला रामराम ठोकला आणि लालपरीने प्रवासाला प्राधान्य दिले. त्यांच्यानंतर एस टीने प्रवास करणारा कोणताही आमदार होण्याची शक्यता नाही. त्यामुळेच लोक त्यांना एस टीने प्रवास करणारा आमदार म्हणून ओळखायचे. त्यांनी तब्बल पंचावन्न वर्षे आमदार म्हणून sangola मतदारसंघाचे विधानसभेत प्रतिनिधित्व केले. त्यांच्या या कार्याचा गौरव म्हणून महाराष्ट्र विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात दोन हजार सतरा साली गणपतरावांचा सन्मान करण्यात आला होता. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन चाचपणी करणारा सर्वसामान्यांचा नेता म्हणून सांगोलामध्ये त्यांच्या नावाचा आदरयुक्त दबदबा होता. सांगोल्यामध्ये शेकापचे जे काही अस्तित्व होते ते फक्त ganpatrao deshmukh यांच्यामुळेच होते. राजकारणाच्या आखाड्यात त्यांच्यासारखा दुसरा नेता अद्याप तरी झाला नाही आणि भविष्यात होण्याची शक्यता नाही. तसेच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या vedh dot com subscribe करायला विसरू नका.